आज आपल्याला आहे ना काय बघायचं माहिती का? याच्यामध्ये बघायचं आपल्याला का काय तरंगतं आणि काय बुडतं. हा, आता तुम्हाला मी करून दाखवते का तुम्ही बघणार आहे? हा, मग तुम्ही बघा आपण काय बुडतं आणि काय तरंगतं. चमचा बुडेल का तरंगेल? काय होईल? बुडेल का?
हा.
बघू हा, तरंगतो का बुडतो. काय झालं? बुडाला. हा ग्लास काय होईल? तरंगेल का बुडेल?
बुडेल. बुडेल. नाही. बुडेल. नाही. वल्ला होईल.
तरंगेल का बुडेल?
बुडेल. बुडेल.
बघू हा, बुडतो.
नाही.
बुडाला का?
नाही. नाही.
तरंगला ना? आता हे माप आहे, खाली बैस. हे माप आहे, हे बुडेल का तरंगेल? काय होईल?
बुडेल.
हा?
बुडेल.
बुडेल ना? बुडालं. बॉल तरंगेल का बुडेल?
नाही. बुडेल. बुडेल. बुडेल.
बुडाला का?
नाही.
हा?
नाही.
तरंगला ना? आता हा दगड काय होईल?
बुडेल. बुडेल.
बुडेल का? बुडाला. गायनी.
बुडेल.
हा?
बुडेल.
बघू हा? बघू हा, बुडते का काय होते? हा, बुडाली का?
नाही.
खाली बसायचं सगळ्यांनी, खाली बसून बघायचं, दिसतंय सर्वांना? हा. आता मणी काय होईल बरं?
बुडेल. बुडेल. बुडणार नाही.
हा?
बुडणार नाही.
बघू हा.
बुडला.
तरंगला. आता ही बांगडी काय होईल?
बुडेल. बुडेल.
हा?
बुडेल.
बघू हा, बांगडी बुडते का काय? इतकं लांब पण बघा हा. बुडाली ना? आता ही गाडी बुडेल का तरंगेल? नाही बुडाली ना? ही कोणती आहे? लाकडाची काडी. आता ही प्लास्टिक काडी, ही काय होईल? बुडेल का तरंगेल?
बुडेल. बुडेल. नाही. नाही. बुडेल.
बघू हा.
नाही.
तरंगली ना? हा. चावी.
बुडेल. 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 बुडेल.
बुडाली का? आता खडू बुडतो का तरंगतो पाहू आपण हा? काय हा?
खडू.
बुडाला.
खाली बसा रे.
खाली बसा, खाली बसा. दिसतंय सर्वांना? आता हा रिकामा प्लास्टिक डब्बा आहे. हा बुडेल का तर?
नाही.
नाही बुडाला ना? तरंगला ना? हा. आता ही बॉटल आहे पाण्याने भरलेली. आता ही बुडेल का तरंगेल?
बुडेल, बुडेल, बुडेल. नाही बुडणार. बुडेल.
ती पण नाही बुडाली. आता हे झाकण बुडेल का?
हा. नाही. नाही. बुडेल. बुडेल. बुडलं.
तरंगलं ना? हा, आणि ही प्लॅस्टिकची काडी बुडेल का हो?
नाही.
नाही बुडाली.
नाही बुडाली.
बघा बरं. हे बघा, आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते कोणत्या कोणत्या वस्तू बुडाल्या आणि कोणत्या तरंगल्या. हे बघा, डब्बा तरंगला. हा कोणता आहे ग्लास? प्लॅस्टिकचा ग्लास आहे ना, हा पण तरंगला. चाळणी पण तरंगली, बॉल पण तरंगला, या काड्या पण तरंगल्या आणि झाकण पण तरंगलं, मणी पण तरंगला आणि ही बॉटल पण तरंगली. आता बुडालं काय? हे माप बुडालं. हं, बांगडी बुडाली, चावी पण बुडाली, दगड पण बुडाला आणि चमचा पण बुडाला. बघा, कशा वस्तू बुडाल्या होत्या, काही तरंगल्या होत्या. तर पाण्यामध्ये काही नाही, बघा, काही वस्तू पाण्यामध्ये बुडत असतात, काही वस्तू पाण्यावर तरंगत असतात. समजलं ना?
मॅडम, आता आम्ही
हा, आता तुम्ही, आपण उद्या करू आपण ते. चला, टाळ्या वाजवा.